नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातमीपत्र.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोवा बनावटी विदेशी दारू वाहतूक करणाऱ्यांचा पाठलाग करून पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी केली कारवाई. इस्लामपूर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सोमवार दिनांक पंचवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान पोलीस निरीक्षक संजय हारुगडे पोलीस पथकासह राऊंडला गेले असता पेठ नाका इस्लामपूर परिसरात त्यांना शिराळा दिशेने जाणाऱ्या पांढऱ्या रंगाची अल्टो कार व चालकांवर संशय आल्याने त्यांनी त्यास थांबण्याचा इशारा केला. चालकांनी गाडी न थांबवता ते शिराळा रोडच्या दिशेने भरधाव वेगात निघून गेले. त्यानंतर पोलीस पथकाने पाठलाग करून पेठगाव हद्दीत रेठरे धरणवरती थांबवले असता चालकांनी अंधाराचा फायदा घेऊन पळ काढला व कारमध्ये आकाश शिवशरण तलवार, समीर अमीर खनजादे राहणार साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे मिळून आले. तसेच गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये वीस हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये किमतीची विविध कंपन्यांची गोवा बनावट विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले. यावरून दोन लाख रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी अल्टो कार, दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल हँडसेट असे एकूण तीन लाख पंचावन्न हजार नऊशे पंच्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक सह आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संजय हारुगडे, इस्लामपूर इस्लामपूर पोलीस निरीक्षक Harishchandra Gawade, police head constable Deepak Thombare, Sajan Patil, police Naik Zameer Mulani, police constable Alamgir ता लतीफ, सतीश खोत, अभिजित पाटील यांनी सहभाग घेतला. तसेच आरोपी इसमांना मुद्देमालासह पोलीस ठाण्यात आणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन दीपक ठोंबरे करीत आहेत. राजेश कांबळे, सांगली जिल्हा प्रभारी.